नमस्कार मित्रांनो, TY Marathi मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बॉलिवूड जोडप्यांबद्दल नेहमीच चर्चा होताना दिसत असते. मग त्यांचे चित्रपट असो किंवा मग त्यांचे वैयक्तिक आयुष्य, सर्वांनाच त्यांच्याबद्दल जाणून घेण्यात उत्सुकता असते. बॉलिवूडमधील काही जोडप्यांची चर्चा होण्याचं कारण म्हणजे त्यांच्यात असलेलं वयातील अंतर. बॉलिवूडच्या अशाच दहा प्रसिद्ध जोडप्यांबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. शाहिद आणि मीरा राजपूत. शाहिद कपूर आणि मीरा राजपूत यांच्या वयात खूप अंतर आहे. मीरा शाहिदपेक्षा चौदा वर्षांनी लहान आहे, पण त्यांना पाहून असे वाटते की ते दोघेही एक परिपूर्ण जोडपे आहे. दोघांमध्ये वेगळं बॉन्डिंग दिसून येतं. शाहिद अनेक प्रसंगी मीराचे कौतुक करतानाही दिसतो. करीना कपूर आणि सैफ अली खान यांच्या वयात सुमारे दहा वर्षांचा फरक आहे. दोन हजार सात मध्ये दोघेही एकमेकांच्या जवळ आले आणि प्रेमात पडले. दोन हजार बारा मध्ये करीना सैफचं लग्न झाले, जे खूप चर्चेत होते, कारण त्यावेळी सैफ घटस्फोटित होता आणि दोन मुलांचा पिताही होता. आता सैफ आणि करीनाला दोन मुलं आहेत. रणबीर कपूर आणि आलिया भट यांनी दोन हजार बावीस मध्ये लग्न केलं, पण त्याआधी दोघांनीही अनेक वर्ष एकमेकांना डेट केलं. पण दोघांमध्ये वयाचंही मोठं अंतर आहे. रणबीर आलियापेक्षा दहा वर्षांनी मोठा आहे, पण तरीही त्यांच्यातील केमिस्ट्री पडद्यावर आणि पडद्याबाहेर स्पष्टपणे दिसून येते. ते बी टाउनमधील एक रोमॅन्टिक कपल असल्याचं म्हटलं जातं. मान्यता दत्त आणि संजय दत्त. मान्यता दत्त ही संजय दत्तची तिसरी पत्नी आहे. संजय मान्यतापेक्षा एकोणावीस वर्षांनी मोठा आहे, पण तरीही त्यांच्यात प्रेमाची कमतरता नाही. दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करतात. एवढेच नाही तर मान्यता प्रत्येक वाईट काळात संजय दत्तसोबत उभी राहताना दिसली आहे. कबीर बेदी आणि अभिनेत्री परवीन दोसांझ. वयात सर्वात जास्त फरक असलेली जोडी म्हणजे कबीर बेदी आणि अभिनेत्री परवीन दोसांझ. चार वेळा लग्न केलेले कबीर बेदी हे नेहमीच त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असतात. त्यांनी चौथे लग्न ब्रिटिश वंशाची अभिनेत्री परवीन दोसांझशी केलं आहे, जी त्याच्यापेक्षा पाच किंवा दहा नाही तर तब्बल तीस वर्षांनी लहान आहे. त्यांचे चौथे लग्न परवीन दोसांझशी झाले आहे. तर मित्रांनो, बॉलिवूडच्या या जोडप्यांमधून तुमचं आवडतं जोडपं कोण आहे? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.